नमस्कार, मी आज आपल्यासमोर प्रारंभिक परीक्षेचा राग भीमपलास हा सादर करत आहे. भीमपलास रागाची माहिती. राग भीमपलास हा काफी थाटातून निर्माण होतो. या रागाचा वादी स्वर मध्यम म्हणजेच म आहे आणि संवादी स्वर षड्ज म्हणजेच सा हा आहे. तसेच या रागाची जाती औडव संपूर्ण अशी आहे, कारण या रागाच्या आरोहात रे आणि ध हे स्वर वर्ज्य लागतात. तसेच या रागाचा गायन समय दिवसाचा तिसरा प्रहर हा आहे. या रागाचे वैशिष्ट्य, या रागात ग आणि नी हे स्वर कोमल लागतात. आरोह अवरोह पकड आणि चीज. नी सा ग म प नी सा सा नी ध प म ग रे सा नी प नी सा ग रे सा नी सा म ग म प ग म ग रे सा. जा रे अपने मंदिरवा जा, जा रे अपने मंदिरवा जा, सुन पावेगी सासन नंदिया, सुन पावेगी सासन नंदिया, जा रे अपने मंदिरवा जा, जा रे अपने मंदिरवा जा. सुन हो सदा रंग तुमको चाहत है, सुन हो सदा रंग तुमको चाहत है, जा तुम हमको छलन किया जा, जा तुम हमको छलन किया जा, जा रे अपने मंदिरवा जा, जा रे अपने, जा रे अपने, जा रे अपने मंदिरवा जा.